भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांनी कोविड काळात मृत रुग्णांना जिवंत दाखवून कोट्यवधी रुपये लाटले. कोरोना महामारीत भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांनी कोरोना रुग्णांवरील उपचाराच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांचा घोटाळा केला. दोनशेहून अधिक मृत रुग्णांना जिवंत दाखवून विविध सरकारी योजनातून निधी लाटला. सरकारने मोफत कोरोना उपचारासाठी सर्व रुग्णालय, कोरोना सेंटरना प्र मोठ्या प्रमाणावर औषधं व इंजेक्शन पुरवली होती. तरीही गोरे व त्यांच्या साथीदारांनी कोरोनाग्रस्त उपचारांचे पैसे उकळले, असे गंभीर आरोप करणारी याचिका उच्च न्यायालयात दाखल झाली आहे. या याचिकेमुळे भाजप आमदार गोरे मोठ्या अडचणीत सापडले. सातारा जिल्ह्यातील मायणी तालुका खटाव येथील दीपक अप्पासाहेब देशमुख यांनी ही याचिका दाखल करून भाजप आमदार गोरे यांच्या भ्रष्ट कारनाम्यांची पोलखोल केली आहे. याचिकेवर न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांनी न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठापुढे पाच जुलैला सुनावणी होणार आहे. कोरोना रुग्णांवरील उपचाराच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांचा घोटाळा करण्यात आला असून मिंदे सरकार घोटाळेखोरांची पाठराखण करत आहे. या प्रकरणी जयकुमार गोरे, त्यांची पत्नी सोनिया गोरे तसेच घोटाळ्यात सहभागी इतर आरोपींविरुद्ध तातडीनं गुन्हे दाखल करावेत, तसेच संपूर्ण गैरव्यवहाराचा सखोल तपास उच्च न्यायालयाच्या सेवानिवृत्त न्यायमूर्तींच्या नियंत्रणाखाली करण्यासाठी न्यायालयाने निर्देश द्यावेत, अशी विनंती याचिकेतून केली आहे. याचिकेत अनेक गंभीर आरोप केले आहेत. त्यामुळे आत्तापर्यंत पोलिसांवर दबाव टाकून कारवाईपासून स्वतःचा बचाव केलेल्या जयकुमार गोरेंचे चांगलेच धाबे दणाणले. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.